राष्ट्रीय धर्म युवा मंच आणि मैत्री महिला संस्थेचा गोरेगावात अनोखा उपक्रम. आज वटपौर्णिमेच्या शुभ दिवशी राष्ट्रीय धर्म युवा मंच गोंदिया आणि मैत्री महिला बहुउद्देशीय संस्था गोरेगाव यांनी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. संस्थेने गोरेगाव या ठिकाणी पंचायत समिती, तहसील कार्यालय, आरोग्य केंद्र या ठिकाणी वृक्षारोपण केले. तसेच महिलांसाठी प्रेरणादायी असणारे सावित्रीबाई फुले यांच्या जीवन चरित्राचे पुस्तक वाटप केले. हा उपक्रम महिला सक्षमीकरण आणि पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या उद्देशाने करण्यात आला. सर, आज वटपौर्णिमेच्या दिवशी माहितीप्रमाणे पुस्तक वाटपाचा उपक्रम राबविण्यात आला तुमच्या संघटनेकडून. यामागे काय प्रेरणा आहे सर तुमची सर पुस्तक वाटपाचा उपक्रमाबद्दल?
बघा, आपल्या भारतीय संस्कृती आणि हिंदी संस्कृतीमध्ये वटपौर्णिमेला एक विशेष महत्त्व दिलेलं आहे आणि आपल्या एक पौराणिक कथेनुसार, सत्यवान सावित्रीची कथेच्या अनुसार आपण ही वटसावित्रीची पूजा आपण दरवर्षी वटपौर्णिमेला करत असतो. परंतु यामागचे एक वैज्ञानिक कारण आहे, सर्व आमच्या महिलांना कळावा. आणि एवढंच नाही तर ही जी पौराणिक कथा आहे ही बरोबर त्या काळानुसार ठीक आहे, त्याच्यातलं तथ्यसुद्धा सर्व ठीक आहे, परंतु आजच्या काळाला ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्या आपल्या स्त्री उद्धारासाठी जे कार्य केलं त्या सावित्रीबाई सोबत, ही सत्यवान सावित्रीच्या कथेसोबत आपली जी सावित्री आहे, जे महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांचे सुद्धा जे खडतर त्यांचा प्रवास आणि त्यांचा संघर्ष आहे, हा संघर्ष फक्त महिलांच्या उद्धारासाठी असल्यामुळे आपण यांचे सुद्धा जीवनचरित्र, यांचा सुद्धा कार्य आपल्या महिलांपर्यंत पोहोचावा हा त्यामागचा उद्देश आहे आमचा.
सर, माहितीप्रमाणे वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम हा राबविण्यात आला आज वटपौर्णिमेच्या दिवशी. या संदर्भात तुम्ही काय बोलाल सर?
बघा, या ठिकाणी वटपौर्णिमेच्या दिनानिमित्त वडाची पूजा करतात आणि फक्त वडाची फक्त त्यांना फक्त एक याचा विधीनुसार पूजा करण्यापेक्षा तिथं नक्कीच करायला पाहिजे, पण त्यामागचे एक वैज्ञानिक कार्य जाणून फक्त एक पूजा म्हणून आपण त्याला तेवढ्या पुरतं मर्यादित न ठेवता त्या वडाचं जे अनन्य साधारण महत्त्व आहे हे प्रत्येकाला ते समजायला पाहिजे. कारण की आपल्या ज्या महिला आहेत यांना फक्त त्यांना पूजेपुरतं ते मर्यादित ठेवलं आहे त्या झाडाला, परंतु त्यांचे एक वैज्ञानिक कारण समजून त्याचे जे अनन्य साधारण उपयोग, महत्त्व आणि त्यांचे कार्य काय आहे हे सर्वसामान्य सृष्टीसाठी, कारण की ह्या पृथ्वीवर या निसर्गामध्ये सर्वात जास्त जे ऑक्सिजन देणारे ते झाड आहे त्याच्यापैकी दुसऱ्या नंबर, पहिल्या नंबरचं आपलं पिंपळाचं झाड आहे आणि दुसऱ्या नंबरचं झाड हे वडाचं आहे, तिसऱ्या नंबरचं कडुनिंबाचं आहे. याच्यातलं महत्त्वपूर्ण 24 तास देणारं ऑक्सिजन देणारं झाड हे वडाचं असल्यामुळे हे वडाचं झाड फक्त त्या एका दिवसापूर्वी मर्यादित पूजेपुरतं मर्यादित नाही ठेवता, कारण की या दिवशीमध्ये भरपूरच्या महिला असं करतात की ज्या ठिकाणी जर आपल्याकडे जर वडाचं झाड नसेल आपण त्या वडाच्या फांद्या तोडून आपण आपल्या घरी नेऊन त्या झाडाची पूजा करत असतात. परंतु खऱ्या अर्थाने या दिवशी त्या वडाच्या झाडाच्या फांद्या तोडू नये. कदाचित या दिवशी त्या पूजेच्या निमित्ताने आपण जर इतर जर आपल्या त्या पूजेवर समजा 100-200 जर खर्च करत असो तर प्रत्येक महिलांना समजा आपण एखादं 50-100 रुपयाचं झाड आपण जर घेतलं आणि हे प्रत्येक दिवशी जर प्रत्येक वर्षी जर एक एक झाड लावलं समजा तर ही, आणि त्यामध्ये एक कामना केली जाते की आपल्या पतीला एक दीर्घायुष्य लाभो. तर मला तरी असं वाटतंय की दरवर्षी आपण एखादं झाड लावलं फक्त आपल्या पतीलाच नाही तर ह्या आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या अशा अनेक जनसामान्यांना किंवा मानवजातीला त्या झाडाचं खूप सारं महत्त्व किंवा त्यांना त्यांचा फायदा होईल. आणि म्हणून हे त्या महिलांना कळावं आणि ह्या दिवसापासून काहीतरी चांगली सुरुवात व्हावी, महिलांमध्ये चांगला सकारात्मक विचार यावा, ह्या उद्देशाने आपण आज या पंचायत समिती सभागृहामध्ये सन्माननीय सभापती मॅडम यांना एक छोटासा एक वडाचं वृक्ष भेट देऊन ते प्रत्यक्ष सर्वांच्या सहकार्यानं म्हणा आणि सर्वांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी त्याचं रोपण केलेलं आहे, असं त्यामागचे एक आमचा उद्देश होता. सोबतच या ठिकाणी राष्ट्रधर्म युवा मंच आणि मैत्री महिला महिला संघटन एक सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या दोन्ही संघटना आहेत आणि समाजामध्ये हे निसर्गाशी संबंधित असो किंवा पर्यावरणाशी असो किंवा सामाजिक क्षेत्राशी ज्या काही ज्या काही समस्या समाजामध्ये बदलत्या काळानुसार या सर्व समस्यामध्ये काम करण्याचं काम हे आपल्या संघटना करत असतात आणि त्याचा एक छोटासा उपक्रम, एक छोटासा प्रयत्न आज आपण या ठिकाणी केलेला आहे.
मैत्री महिला संघटन आणि राष्ट्रधर्म युवा मंच यांच्यामार्फत आज वडाच्या झाडांनी सावित्रीबाई फुले यांचे पुस्तक देऊन खूप सुंदर असं वटसावित्रीचं आज काय म्हणतात vatpournima आहे, याचा एक उद्देश साध्य झालेला आहे. आज वटपौर्णिमेच्या माध्यमातून आमच्या महिला ह्या वडाची पूजा करतात आणि आपल्या पतिदेवांच्या दीर्घायुष्याची कामना करतात. तर एक खूप सुंदर उपक्रम यांनी वटसावित्रीचे झाड देऊन केलेले आहे की ह्यामार्फत आपल्या पतिदेवांनाच ऑक्सिजन नाही तर प्रत्येकाला वडाचे झाड लावून आज काळाची गरज आहे झाड लावणं आणि ह्या काळाच्या गरजेनुसार आपण जर वडाचे आणि पिंपळाचे झाड लावले तर निश्चितच मानवजातीला आणि इतरही प्राण्यांना ऑक्सिजनसाठी आणि सावलीसाठी खूप उपयोगी पडणारे हे दोन्ही झाड आहे.
मॅडम, पुस्तक वाटपाच्या उपक्रमाच्या संदर्भात तुम्ही काय बोलाल मॅडम?
सावित्रीबाई फुले यांना महात्मा ज्योतिबा फुलेंनी घडविलं, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आपल्या पतिदेवांच्या कसं पाठीमागे उभे राहिलो किंवा पुरुषाच्या मागे स्त्रीच्या हात असताना स्त्री एका सक्सेसफुल स्त्रीच्या मागे पुरुषाच्या हात म्हणतात ना, तसंच ज्योतिबांनी सावित्री फुलेला घडविलं आणि त्यांचे जीवनचरित्र वाचून जर आमच्यातील एखादीही महिला सावित्री फुलेसारखी समोर आली आणि समाजकार्य करू लागली तर निश्चितच मला वाटते की सावित्रीबाई फुलेंचे पुस्तक देऊन हा एक खूप सुंदर असा उपक्रम राष्ट्रधर्म युवा मंचाच्या वतीनं आणि मैत्री महिला संघटनेच्या वतीनं केलेला आहे आणि त्यांच्या जीवनचरित्र हा निश्चितच प्रेरणादायी आहे आणि ती पुस्तक वाचून जर आमच्यातील एखादी महिला त्यांच्यासारखी झाली, त्यांच्या जीवनचरित्रावर चालली तर निश्चितच महिलांचा उद्धार होण्यासाठी कुठेही मागं पडणार नाही.
ह्या उपक्रमाच्या माध्यमातून इतर महिलांना आणि समाजाला तुम्ही काय संदेश द्याल?
आज vatpournima है और vatpournima में सभी महिलाएं वट वृक्ष की पूजा करती हैं। वट वृक्ष मतलब ऑक्सीजन देने वाला वृक्ष है और ये वृक्ष सावित्रीबाई, उन्होंने अपने पति के लिए वट वृक्ष के नीचे एक तपस्या की थी और अपने पति के प्राण वापस ली थी। लेकिन ये जो हमारी सावित्रीबाई फुले है, इन्होंने सारी महिलाओं के लिए, महिलाओं के यानी जीवन के लिए, जो महिलाएं पीछे पिछड़ी थी पहले, उनके लिए इतना कुछ काम किया है कि आज महिलाएं अपने दम से आगे बढ़ी हैं और अपना काम स्वयं करती हैं। बस यही है उसका उद्देश्य।
मॅडम, भविष्यामध्ये ह्या उपक्रमाच्या संदर्भात तुमची काय योजना राहील?
भविष्यात मला म्हणजे माझे पुढच्या स्टेप असं आहे की यानंतर पुढच्या वर्षीनंतर प्रत्येक स्त्रीने एक वडाचं झाड तरी निदान त्या दिवशी लावून त्या झाडाची जर पूजा केली तर या ज्या वटपौर्णिमेचा जो उद्देश आहे तो आधुनिकतेला एक फाटा, म्हणजे आधुनिकतेचे जोड म्हणून आपण त्याला एक नव्याची जोड आणि जुन्याच्या याचा जो संध आहे, एक संध आहे, हा संध साधू शकतो आणि एक पर्यावरणाची होणारी हानी आपल्याला या ठिकाणी टाळता येईल. आणि त्याचबरोबर वडाचं झाड हे खूप विशाल विशालकाय आहे आणि त्याच्यामुळे एक वडाचं झाड लावल्यानंतर त्याचं संगोपन करणे ही प्रत्येक स्त्रीची त्या वर्षभरात ते झाड ज्यांनी लावलेलं आहे त्या झाडाचे जर तिने संगोपन केलं तर पुढच्या वर्षी पुन्हा त्या झाडाची पूजा करण्यासाठी तिला त्याच झाडाजवळ जावं लागेल. हा जो संकल्प तिने जर केला तर दरवर्षी एक स्त्रीने झाड लावलं तरी हजारो झाडं त्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने लावल्या जातील आणि एक आपल्याला एक चांगलं सुदृढ आणि एक पोषक वातावरण निर्मितीसाठी एक vatpournima सुद्धा हा एक सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं.